वा, मस्त रे सुजल. सुजलनी बघा माझ्या किती मस्त लाइटिंग केले. जयंती आहे ना बाबासाहेबांची. सुजलनी बघा किती छान प्रकारे मस्त लाइटिंग केले. सगळी सजावट सुजलनी केले. आणि माझा बाबल्या बघा कसा बसलाय तिकडे मस्त खाटेवरती. बाबा, मी लाईट लावून दाखवते. हा, आणि हा बघतोय सुजलकडे, सुजल काय करतोय मगाचपासना. ही सगळी सजावट आमच्या सुजलनी केलेली आहे, एकट्यानेच केली मस्त. उद्या जयंती आहे, जयंतीचा ब्लॉग तुम्हाला उद्या पाहायला मिळेलच. तर बघा किती छान प्रकारे केले, मस्त छोट्या छोट्या लाइटिंग आणल्यात आणि मस्त सजवलंय मूर्तीला, मस्त पाठीमागून लाइटिंग दिलेलं आहे आणि फुलांची पण डेकोरेशन फार सुंदर केलंय सुजलनी. टायगर माझ्या मगातपासून बघत बसलाय, सुजल काय करतोय, सुजल काय करतोय. खाटेवर साहेबराव जाऊन बसले, एसी लावले, बाहेर खूप गरम होतोय, रात्री पाऊस पडला ना आणि आता एकदम वातावरण ढगाळ झालंय ना. दागरी लो गरम होती तुला, तुला गरम होती गो माझी सोनुलीला गरम होती. मी पण झोपू इथं? नको नको, तू झोप, मला काम आहे बाबू, बाहेर काम आहे, झोप तू. बसा इथं. अगो बाई, काय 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 काय, इथं बसू मी, इथं बसू बसू इथं, बरोबर. मग काम कोण करणार, काम कोण करणार? हा असं असं बस आणि मला थोपटत बस बोलतोय है ना. अरे आपली जयंती आहे बाबासाहेबांची, आपल्या आपल्या बाबांची जयंती आहे ना, आणि तू झोपा काढतो. तर बघ ते सुजलने किती मस्त रंग हे केलंय, डेकोरेशन केलंय, आणि तू बघत बसलायस. त्याला मदत करायची काय करायचं तर. चल मी चालली, जाऊ दे. <laughs> हात पकडतोय, हात पकडतोय, नको जाऊ नको जाऊ. अगं बाई, अगं बाई, अगं बाई. बघा बघा कसला लाड आलाय माझ्या बाबुलीला, लाल आलाय. तू वल्ला कसा एवढा झालाय? हा वल्ला कसा झाला तुझी एवढा? बाथरूम मध्ये जाऊन बसलेला का काय? हा
नाही, बाहेर वल्ल्यात बसलेला.
हा काय बघा बघा याचा पाय बघा, बघा या सोन्याचा माझ्या पाय. हा काय चोळायचे नाही, अरे आपल्याला तयारी करायची उद्या आपली. काय नाही, तू उद्या बाबासाहेबांना वंदना देणार ना, है ना? पाया पडणार तू अशा? नाही नाही नाही. अरे इथं झोपू नकोस बाबुली, चल मी जाते. हाताने पकडते, तोंडाने पकडते हाताने. जाऊ मी, जाऊ? इथे झोपायचं, इथे झोपायचं आणि जेवण बनवायचं इथे घरात. बाकीच्यांना खायला नाही लागत का? तुला लागतंय. जेवण नाही बनवायचं? हा बनवायचं ना?
अरे जेवण बनवायचंय ना सोन्या. जेवण नको, जेवायचं नाही तुला. तू खाशील एसीच्या हवाने, आम्ही काय करू? आम्हाला भूक नाही लागत. बरं बरं, बसू इथं बसू. बरं बरं सोन्या, माझ्या सोन्याजवळ बसायचं, इथं बसायचं. हा इथं बसू. हा तर हा काय काय हा मग पप्पी दे मला, चल चल मला पप्पी दे. एक पप्पू दे, चल या. ए पप्पी पप्पी पप्पी. हे आपल्या सबस्क्रायबरांना सगळ्यांना दाखव माझ्या तागडी कशी पप्पी देते कशी. नाही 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 नाही, सेकंड नो नो सेकंड पप्पी. <laughs> अजून एक, अजून एक, इकडे दे, इकडे. <laughs> पप्पू दे, पप्पू दे. <laughs> सगळा नाक लावतो ना अगं तू. पप्पू. अरे माझं सोन्या, चक्कूल आहे, चक्कूल. तू येणार खाली जयंतीला? खाली येणार जयंतीला नाचायला? नाचायला येणार तू? येणार का नाही येणार? ए याला कोणीच न्यायचं नाही, याला इथंच बांधून जायचं. हा याला कोणीच न्यायचं नाही, कोणीच न्यायचं नाही. आम्ही जाणार, तू नको येऊस, चालेल ना? हा नाही, तुला नाही नेणार. सुजलला बोलू नकोस, सुजल पण नाही नेणार. सुजल तू पण नको नेऊ. हा हा नाही नेणार. सगळ्यांनी जाणार. याला घरात ठेवायचं, दरवाजा बंद करून कोंडून ठेवायचं, कोंडून. पकडू नको तुम्हाला, मी आता नाही चालले तर मग सुजल पण जाणार आहे. सुजल तू जाणार ना?
हो.
हा टायगरला नाही न्यायचं? हा?
नाही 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 नाही.
नाही नेणार. आता आता मी नाही नेणार बाबा, मी नाही नेणार तुला, मी नाही नेणार तुला. यायचं जयंतीला, यायचंय खाली. अरे तुला सगळे बघून पळतील ना, घाबरतील सगळे लोक. नको, तू घरातच बस, घरात बस, नको, नो नो, बस इथं. चल मी जाणार आहे, मी पण जाणार, मी जाणार जयंतीला, मी जाणार खाली मिरवणुकीला. हो नाही, तुला नाही नेणार, तू यायचं नाही, कळलं? गुड बॉय आहे ना, घरात बसायचं इथंच. तुला काय करायचं खाली येऊन? हा सगळ्यांना भो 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 करून पळवशील अख्खी लोक तिकडची, जेवढी आली तेवढी. तू यायचं नाही तर बस, झोप इथं, झोप. हा झोपून राहायचं असाच, गप झोप असा, काय एसीच्या हवा, इथं बस. नो नो. बरं तुला नेणार नेणार. ए याला घेऊन जायचं सगळ्यांनी. तू येणार ना? तू कपडे घालणार नवीन नवीन कपडे? हा कपडे घालणार ग? अरे चकुले कपडे घालणार, माझ्या चकुले कपडे घालणार, मस्त मस्त कपडे घालणार ना? हा घालणार घालणार घालणार. बसायचं. सुजलने आमच्या बघा मस्तपैकी, मस्त म्हणजे मस्त, खूपच मस्त. मला लय आवडलंय, लय छान केलंय.
आता उद्या पूजा पाठ करू तेव्हा बघूच, व्हिडिओमध्ये बघा उद्याची. आणि रात्री पण भरपूर एकदम देखावा खूप छान असतो. आमच्या इथून गॅलरीतून ना फटाके वगैरे फुटतात, खूप छान देखावा असतो, तुम्हाला दाखवेलच मी. जेवढा जेवढा दिसेल तेवढा दाखवण्याचा मी नक्की तुम्हाला. आमच्या इथे कशा प्रकारे जयंती साजरी केली जाते विहारातही जाऊन दाखवेलच तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद. टायगर, आता नाही जायचं बाबू आपल्याला, उद्या जायचंय. हा बघा, याला वाटते खरंच आता मी चालली का काय खाली मिरवणुकीला. टायगर, आता नाही जायचं, जा तू एसी मध्ये बस जा. अरे आता नाही जात, जा तू एकटाच, आम्ही नाही येत, जा. मग आता नाही जायचं, उद्या जायचं सांगितलं ना. उद्या जयंती आहे ना. आज रात्री 12 वाजता तू फटाके बघणार ना? फटाके बघायचे ना आपल्याला? बघायचे ना? मग बघायचे है ना? हा, बघणार बघणार, माझी बाबुली बघणार फटाके. आता मी जेवण बनवते ना सोन्या, आता नाही जायचं, उद्या जाऊया आपण. तुला यायचंय खाली? तुला यायचंय? बरं बरं बरं, तू पण, तू पण, तुला पण नेणार? हा हा हा, नेणार नेणार, तुला नेणार नेणार. हा हा, ए मम्मी बरोबरच येणार. हा हा, चांगुडी माझ्या. सुजल बरोबर नाही ना जाणार? नाही जाणार ना? नाही जाणार, माझ्यावरच यायचं. जा तिकडे खिडकीतून बघ, जा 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 खिडकीत जा, बस जा. हा बघ तिथून, तिथून बघत बस. मी जेवण बनवते, बाहेर जायचं नाही हा, तिथंच बस. टायगर, भांडण करू नकोस टायगर. ए टायगुडी, कोण आलंय रे? कोणाला भुकत बसलाय? कोण आहे, कोण आहे, कोण आले? अरे आई आली, अरे आई आली, आई आली. चल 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 चल, दरवाजा लाव, आई, दरवाजा लाव. ए खाऊ आणला आई माझ्या सोन्याला.
हो.
आई आली, आई आली, चला मला खाऊ.
किती किती भुकत होता इथना?
हा, तुला आवाज देत होता तो.
मग मग हा.
अरे मी मागे तुझ म्हणते हा का भुकत बसलाय. तागडी आई आली ना.
घे धर, पकड. घे घे ना घे धर.
वास घेतोय. तू कुठल्या कुत्र्याला भेटून आलीस काय?
हा हो.
हा मग चल या. हे आई, माझ्या आई खाऊ आणलंय मला. हे मला आणलंय टायगर, हे बघ.
मला आणलं नाही नाही देणार.
चल ये ये बघू, ये चल ये. टायगर पाणी आण.
हा, टायगर पहिले पाणी आणलं.
जा पाणी आण, पाणी आण बाबा.
तेव्हा पहिले पिशव्या बघते काय आणलंय.
हा हा, तुझ्या मम्मीला आणलं बघ.
तुम्हाला आणलं नाही खायला?
हा.
मला आणलं नाही, याला नाही द्यायचं.
नाही नाही.
चल मग दे मला खाऊ दे.
ले.
वाव, आईने काय काय आणलं बघू दे. बस ना खाली बस.
माझा गरम.
हार आणलेस तू?
बघ बाई, तुला कशी पसंत आहेत नाही आपल्याला बघ.
हे बघा, आईने उद्या जयंतीची तयारी, बाबासाहेबांना फोटोला आपल्या सगळ्यांना हार फुलं दादरवरून घेऊन आली आहे आई खास. दादरवरून दरवर्षी दादरवरूनच आणतो आम्ही, म्हणजे मी जात असते, पण या वर्षी आई माझी कालच आली, तर मी तिला आज वेळ नव्हता मला, मग मी म्हटलं की जा तूच घेऊन ये, थोडी शॉपिंग माझी तू कर आज.
हा. ये तू.
नाही ना टायगरला?
टायगरला भजी आणले.
हा, भजी खातो टायगर?
मग
नाही, टायगर मलाई खातो. हे बघ हे टायगर
बघ, ए हार बघ, हार बघ पहिले.
हे अगं हे नव्हते.
हा हा हा. अगं ते बघ, तो एक घेतला, तू बोलली एक सारखे नको मम्मी काय.
अरे मोठे मोठे घेतलीस का?
बघ ना, तो काढ तर खरं.
फुलं पण. टायगर हे बघ गुलाब, आईने गुलाब पण आणली. लावायची ना आपल्या फोटोला, लावायची ना? हा.
60 70 60 70च फुलं. म्हणजे घेऊन ये, भरू दे.
ए माझ्या सोन्याला खायला नाही आणलंस तू काय?
ये चप्पल नाही आणलं.
टायगर तुला नाही आणलं आईने खायला. ए का नाही आणलं नाही त्याला खायला? का
त्याला जात नाही.
दात नाही आणायचं ना ग.
नाही.
बघ आता तो भांडत बसलाय बघ.
भांडून दे आता, जेव जेव आता.
आता
हा? हो.
अगं मलाही आणायची ना माझ्या बाबूला.
हो.
तो आला की पिशव्या वाचत तुला माहितीये ना.
मग मलेवाला या टायमाला बसल्या नाही.
मलाईवाला नव्हता टायगर. टायगर त्याला वाटलं आता जयंतीला जायचं म्हणलं तो दरवाजा जाऊन उभा राहिलाय मगातपासनं. मग त्याला ना आताच जायचंय.
हो काय?
त्याला म्हटलं आपण जायचं, लगेच तयारी मोठा जायचं म्हणलं की लगेच दरवाजा जाऊन बसतो. टायगर चल फ्रीज मध्ये ठेवू आपण. यो यो हा यो, चल आपण फ्रीज मध्ये ठेवायचं ना. हा यो, आपल्या बाबाच्या साठी आपल्याला हार बनवायचे ना. मग चला
मारायला आला बरा आला.
चल या, इथं ठेवू, इथं ठेवू, कुठे ठेवू, इथं ठेवू. बरं इथं ठेवू द्या. अजून हा हा हे पण, हे पण, हे पण, हे पण इथे ठेवायचे. आणि अजून याला
जरा भूक लागली, चल. झालं का जेवण?
चल हे बघ, हे हे पण ठेवायचं, हे नाही ठेवत जा. हे नाही ठेवत, हे मला पाहिजे बाबा. मी याचा हा मी डोक्यात घालणार आहे, केसांमध्ये घालणार आहे. हे नाही ठेवायचे, नाही ठेवायचे, फुलं नाही ठेवायची, फुलं मला पाहिजे, मी घेणार आहे.
या या, चल ठेवूया या. बघत बसलाय ग, त्याला वाटतं खरंच नाही ठेवू. कुठे ठेवायचं? कुठे ठेवायचं? कुठे ठेवू? कुठे ठेवू? विचार. कुठं कुठं? मी इथे ठेवते हा. हात लावायला जाऊ नको. ती साक्षी आली तर घ्यायला काढून डोक्यात घालत बसल. केसांमध्ये घाल, लक्ष ठेव. हा, जा आतमध्ये जाऊन बस.